नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस. तर आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे तुरळक, सर्वत्र पाऊस नाही, हा तुरळक ठिकाणी पाऊस पडत आहे. त्यामध्ये अवकाळी पाऊस हा, तर हा पावसामुळे हा भीषण गरमी गरमीपासून आपल्याला थोडासा दिलासा मिळू शकतो. पण हा पाऊस हा एकतीस तारखेपर्यंत आहे आणि ह्या एका पावसापासून काही शेतकऱ्यांचं नुकसानही होऊ शकतं आणि ह्याच्यामध्ये काहीला फायदाही असतो, कारण हा पाऊस अवकाळी. तर पुढील जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचे जास्त राहणार, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पुढील जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, तसेच बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये, म्हणजे पश्चिम भागाचे जिल्हे आहेत जे समजा की नाशिक नाशिक आणि पुणे ह्या विभाग, ह्याच्या तुलनेने ह्या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये सुद्धा जास्त पावसाची शक्यता. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण जे अमरावती आणि नागपूर विभाग आहे इथे मात्र थोडे ह्या दोन दिवसामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तिथे त्याला शेतकऱ्यांनी सतर्क राहा आणि सावधानीची शक्यता आहे, राव सावध राहावे. तर हा झाला आपला अंदाज. आणि एक दुसरा एक म्हणजे तुम्ही एक तारखेपासून पुढे पावसामध्ये कमतरता होणार आहे, पाऊस उघडणार आहे. म्हणजे एक तारखेपासून पुढे एक ते पाचपर्यंत पाऊस अत्यंत कमी होणार आहे व पुन्हा पाचपासून पुढे म्हणजे सहा सहाला परत अजून पण पावसाची शक्यता आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.